HINGOLI जिल्ह्यातील लोकप्रिय नेतृत्व कळमनुरी विधानसभेचे देवदूत आमदार संतोष बांगर हे दर सोमवारी सकाळी ओम कयाधू अमृतधारा मंदिर परिसरात जनता दरबार घेऊन चुटकीमध्ये जनतेचे प्रश्न सोडवतात. या सोमवारी सकाळी त्यांच्या जनता दरबारामध्ये सेनगाव येथील फुफ्फुसाच्या आजाराने ग्रस्त रुग्णाला ऑक्सिजनची आवश्यकता असल्याचं कळलं, तेव्हा तात्काळ आमदार संतोष बांगर यांनी या रुग्णाला घरपोच ऑक्सिजन मशीन उपलब्ध करून दिली.
डॉक्टर साहेब, एक आपला साखरेचा एक आपला कार्यकर्ता आहे, त्याच्या वडिलाला काहीतरी मला वाटते ते फोफसाचा आजार झालाय आणि त्या डॉक्टरने सांगितलंय की त्याला ते ऑक्सिजनची मशीन कंटिन्यू घरी पण लागेल. आता ती परिस्थिती त्याची गरीब आहे, त्याला 2-3 हजार रुपये रोज कुठून देईल? तर ते आपल्याकडच्या ज्या मशीन आहेत ना ऑटोमॅटिक ऑक्सिजन, तर ते बर बर मी नंबर देतो त्यांना, लगेच त्यांना मशीन देऊन टाका आणि त्यांच्या घराकडे जाऊ दे. ज्यावेळेस काम होईल द्यायचं त्यावेळेस आणून देते. नाही, प्रायव्हेटला घरीच आहे आपल्या, हा त्याच्या घरी ते आणून देतील. त्याचा मोबाईल नंबर वगैरे लिहून घ्या, ते आणून देतील तुम्हाला नंतर. चला, ओके.
बांगर हे कळमनुरी विधानसभेचे आमदार असून सुद्धा जिल्ह्यातील नागरिकांचे प्रश्न ते सोडवताना दिसतात.
मी साखरा येथील विलास शिवाजी कायंदे रहिवासी असून आम्ही सतीशदादा कायंदे आणि मी दोघंजणे HINGOLI येथे आमदार संतोषदादा बांगर यांच्याकडे ओटूच्या मशीनसाठी आमच्या बाबाला फुफ्फुसाचा आजार आहे, याच्यासाठी मागणी करायसाठी गेलो तर त्यांनी आम्हाला तात्काळ 2-3 तासाच्या आत ओटूची मशीनची व्यवस्था करून दिली. त्याबद्दल आमदार संतोषदादा बांगर यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी आम्हाला मदत केली, त्यामुळे आमच्या गॅसची बचत झाली. आम्हाला ओटू भरण्याची काय जी आवश्यकता लागत होती एक दिवसाआड करून, ती आमची आवश्यकता पूर्ण झाली.
आमदार संतोष बांगर हे खरं तर रुग्णांसाठी ऑक्सिजन ठरले. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी महेंद्रपुरी, HINGOLI.